नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAYA'S INNOVATIONS चॅनलमध्ये. ताटामध्ये लावण्यासाठी मस्त असा झणझणीत पदार्थ आज मी घेऊन आली आहे. जर हा पदार्थ ताटात असेल तर जेवण खूप चांगल्या पद्धतीने जाईल आणि मजा घेत जेवण कराल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. कांद्याची जी पात असते त्याचे हे कांदे आहेत ते मी असे कट करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते. आता मधून असे 4 भाग करायचे आहेत त्या कांद्यांचे. लहान असतील मोठे असतील सगळे घ्यायचे आहेत ते कांदे. सगळे कांदे असे मधून कट करून झालेले आहेत. आता इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, गरम मसाला घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे मिश्रण आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही घालायची गरज नाही. आमचूर पावडर असेल तर ती घातली तरी देखील चालेल किंवा लिंबू पिळला तरी देखील चालेल. आता हे जे मिश्रण आहे ते प्रत्येक कांद्यांमध्ये असं जिथे आपण चिरा केलेले आहेत त्यामध्ये भरून घ्यायचे आहे. मसाले सगळे पूर्ण आतपर्यंत घालायचे आहेत. जास्त मसाला भरला की तो कांदा खाताना असं तोंडामध्ये मस्त लागतो. आणि ताटामध्ये भाकरी असेल तर आहा, एकच नंबर. सर्व कांदे असे मसाले भरून घ्यायचे आहेत. आता गॅसवरती मी एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. फोडणीसाठी मोहरी घालायची आहे, जिरा घालायचा आहे. जिरा मोहरी छान भाजून द्यायचं आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे, अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे त्यामध्ये. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे कारण मसाले करपू शकतात म्हणून. फोडणी छान भाजून झाली की यामध्ये आता जे कांदे आहेत ते घालायचे आहेत. कांदे फक्त 1 ते 2 मिनिटच तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एखाद्या मिनिटाने पलटी करून घ्यायची, असं हलवायचं सतत, नाहीतर मसाला करपू शकतो. लगेच सॉफ्ट होतात हे कांदे, जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही. आता जो हा तिखटचा मसाला राहिलेला आहे तो वरून घालायचा आहे.
पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे छानपैकी, सगळे एकजीव झालं पाहिजे. कढई अधूनमधून बाजूला घ्या, मसाले करपू नयेत म्हणून. मी मोठ्या गॅसवर बनवत होते त्यामुळे गॅसची फ्लेम जरा फास्ट आहे इथे, म्हणून मी कढई सारखी उचलत आहे. 2 ते 3 मिनिटातच कांदे तयार झालेले आहेत पहा. मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. खूप सॉफ्ट रसरशीत झालेले आहेत हे कांदे. तुम्हाला मी दाखवते कांदा कसा शिजला आहे पहा. खूप टेस्टी लागतो कांदा हा. दही भाकरीच ठेचा असेल तर त्याच्यासोबत हा कांदा तुम्ही नक्कीच खाऊन बघा, खूप मस्त लागतो. जेवणाची मजाच एक वेगळी येते. आता हे कांदा बघा कसा शिजलेला आहे, मी दाखवते. हे पहा, अगदी 2 ते 3 मिनिटातच कांदे हे सॉफ्ट झालेले आहेत. तर कसा वाटला हा पदार्थ मला तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.